ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका शिल्पा वाघ यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो, हीच परमेश्वराकडे प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर जितेंद्र वाघ आणि शिल्पा वाघ यांच्या वतीने तमाम नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त तमाम नागरिकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक श्री संजय वामन तरे आणि ठाणे जिल्हा महिला उपसंघटक माजी नगरसेविका सौ महेश्वरी संजय तरे यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री संजय वामन तरे आणि सौ महेश्वरी संजय तरे यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. तुमच्यापैकी किती जण आत्तापर्यंत युरोपला जाऊन आलेले आहेत? दुसरा प्रश्न, तुमच्यापैकी किती जण आत्तापर्यंत किती वेळेस युरोपला जाऊन आलेले आहात? तुम्ही म्हणाल, अरे एकदा जायला आत्तापर्यंत जमत नाही आणि तुम्ही विचारताय किती वेळेस. पण आत्ता माझ्याबरोबर एक असा माणूस बसलेला आहे ज्या माणसाने आत्तापर्यंत 125 वेळेस युरोप टूर केलेले आहे. किती? करेक्ट, तुम्ही ऐकलं ते अगदी बरोबर आहे. 125पेक्षा जास्त वेळेस त्यांनी युरोप टूर केलेली आहे आणि जगातले 45 देश हा माणूस फिरलेला आहे. हा खऱ्या अर्थाने भटकंती करणारा माणूस आहे आणि आपल्याबरोबर असंख्य पर्यटकांना त्यांनी आजपर्यंत सहली घडवलेल्या आहेत. जवळपास 75,000 पर्यटकांना त्यांनी आजपर्यंत देश आणि परदेशामध्ये फिरवलेलं आहे. माझ्याबरोबर आहे ट्युलिप हॉलिडेजचे श्री दिलीप यादव सर.
नमस्कार.
सर, ठाणे वर्तमानच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
125 वेळेस तुम्ही युरोपला गेलेले आहात.
करेक्ट.
प्रत्येक वेळेस काही नवीन बघायला मिळतं?
प्रत्येक वेळा जी हुरहुर पहिल्या टूरच्या वेळी होती तीच आत्ताही असते. कारण युरोप हे माझ्या हृदयाच्या कप्प्यात कुठेतरी वसलेलं आहे. कारण जाण्याच्या आधी युरोपबद्दल एवढं वाचलं होतं, ऐकलं होतं, टीव्हीवरती चित्रपटातून पाहिलं होतं आणि जेव्हा माझे सहकारी जायचे त्यांच्या तोंडून ऐकायचो, जे भारतीय सहलीवरती पर्यटक यायचे ते जेव्हा युरोपचं वर्णन करायचे तेव्हा मनात असं होतं की अरे मी कधी युरोप बघतोय.
बात आहे.
आणि जेव्हा ते बघितल्यानंतर वाटलं की येस, हे जगातलं सर्वोत्तम डेस्टिनेशन आहे. आणि मग युरोप वारंवार वारंवार व्हायला लागलं आणि त्याची गोडी वाढायला लागली.
क्या बात आहे. पहिला ज्यावेळेस तुम्ही युरोपच्या भूमीवर पाय ठेवला होता त्यावेळेसचा एक्सपिरियन्स कसा होता? काय म्हणजे काय बघावं आणि काय नाही? म्हणजे आम्ही जो काही युरोप बघितलाय हा फक्त दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये बघितलेला आहे.
करेक्ट. तुम्हाला नितीन सर सांगतो मी की मला युरोपचं इतकं आकर्षण होतं किंवा त्याबद्दल इतकं सगळं अद्भुत माझ्या डोक्यामध्ये कल्पना होत्या की ज्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा मी मुंबईवरून मिलान आणि मिलानच्या रोम एअरपोर्टला उतरल्यानंतर, फ्लाईटमधून उतरल्यानंतर पहिल्या मी त्या भूमीला नमस्कार केला की मी आजपर्यंत ऐकलेल्या पाहिलेल्या गोष्टीला मला देवाने इथपर्यंत इथे घेऊन आले.
क्या बात आहे.
आणि जेव्हा मी ते प्रत्यक्ष अनुभव बघत गेलो तेव्हा वाटलं की अरे बापरे, हेच का ते कोलोजियम जे 2000 वर्षापूर्वीच आपण वाचलंय, हेच का ते व्हॅटिकन सिटी जी एवढ्या लोकांनी बनवली, जिथे ज्याला मायकल अँजेलो सारख्या मोठ्या शिल्पकाराचा हात लाभलाय, अशा सगळ्या गोष्टींशी आपण रिॲक्ट होत गेलो. नुसतं ती वास्तू बघणं असं नाहीये, तर त्या वास्तूमागची जी कल्पना आहे, संकल्पना आहे, ती तुमच्या डोक्यामध्ये असेल ना, तुम्ही त्या गोष्टी खूप जास्त एन्जॉय करता.
एक्झॅक्टली, बरोबर आहे. आणि तर ही अशी त्यांची युरोपची जर्नी सुरू झाली. पण ही जर्नी डायरेक्ट युरोपला सुरू झाली का? तर नाही. साधारणपणे 90च्या दशकामध्ये त्यांनी आपली ही भटकंती सुरू केली. आपले he is a traveller by birth आपण म्हणू शकतो. या क्षेत्रामध्ये जवळपास 32 वर्षांचा अनुभव त्यांना आहे आत्तापर्यंत. 1992ला तुम्ही सुरू केलं, बरोबर?
Yes yes.
काय इन्सिडेंट होता, कसे काय तुम्ही ट्रॅव्हल इंडस्ट्रीत आलात?
नितीन सर, मला फक्त भटकायची आवड होती, म्हणून अगदी सुरुवातीच्या काळामध्ये काहीच मला नाटकाचा खूप छंद होता आणि घरच्यांना ते आवडत नव्हतं, म्हणून वडील मला गेला काहीतरी उद्योगधंदा काढून दिला पाहिजे. म्हणून मला वडिलांनी एक सेकंड हँड ना मॅटॅडोर गाडी घेऊन दिली. मला खूप आनंद झाला की अरे आता मी महाराष्ट्रात ज्या गोष्टी बघायच्या आहेत त्या या माध्यमातून बघू शकतो. मग त्याच्याकडून व्यवसाय कधी बघितलाच नाही मी. मी छंद आणि त्याच्यातून उपजीविका साधन असं त्याच्याकडे बघितलं. आणि महाराष्ट्रात फिरताना मला असं वाटलं की अरे आपण महाराष्ट्राच्या बाहेर पण जग आहे ते बघायला पाहिजे.
बरोबर.
दिल्ली आहे, कलकत्ता आहे, चेन्नई आहे.
बरोबर.
आणि मग एका ज्या कंपनीमध्ये जाहिरात आली की त्यांना सहल वरती असिस्टंट पाहिजे होता, म्हणून ती आता कंपनी खूप नामांकित झालेली आहे.
बरोबर.
पण तेव्हा केवळ भटकंती म्हणून मी सहल असिस्टंटचा जॉब म्हणून त्या ठिकाणी गेलो आणि जवळजवळ 14 ते 15 वर्ष त्या संस्थेमध्ये मी काम केलं. अगदी सहल असिस्टंट इथपासून केलेली माझी जी सुरुवात होती ती नंतर मी स्वतः सहल कंडक्ट करायला लागलो. आणि तोपर्यंत त्यांच्याकडे सहल कंडक्ट करणारा त्यांच्या फॅमिलीच्या बाहेरचं कोणी नव्हतं, मी फक्त पहिला माणूस होतो. मग भारतातले सहली करायला लागलो आणि मग हळूहळू हळू सिंगापूर झालेलं, मलेशिया आहेत, केनिया, झिम्बाब्वे आहे, असं करता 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 2000 साली, 2003 साली पहिल्यांदा मी युरोपला पाऊल टाकलं.
क्या बात आहे.
त्यामुळे माझी सुरुवात अगदी मुळापासून केली, त्यामुळे पाळामुळं आपली एकदम स्ट्रॉंग झालेली <laughs> पर्यटनामधली.
हं, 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 हं. आणि म्हणजे सरांचं एक वैशिष्ट्य मी या इंटरव्ह्यूच्या ओघात तुम्हाला सांगणार आहे. आत्ता सांगितलं तर कदाचित तो थोडासा विषय डायव्हर्ट होईल. आणि जवळपास 14 वर्ष एका ठिकाणी काम केल्यानंतर तुम्ही स्वतःची ट्युलिप हॉलिडेज सुरू केलं. पहिल्यांदा ज्यावेळेस मी रिलेट केलं ना, त्यावेळेस मला वाटलं ट्युलिप आणि काश्मीर हे समीकरण असतं. तर हे ट्युलिप हॉलिडेज सुरू कसं झालं आणि त्याला ट्युलिप हेच नाव कसं काय आलं?
तो एक खूप गमतीशीर भाग आहे. एकतर ट्युलिप सुरू कसं झालं म्हटल्यानंतर आपण एखाद्या ठिकाणी जेव्हा नोकरी करतो किंवा जॉब करतो, आपल्या टप्प्याटप्प्याने आपला उत्कर्ष होत जातो. पण अशी एक वेळ येते की ते मग त्याच्या पुढे तुम्हाला काही प्रोग्रेस दिसत नाही. मग आपल्याला मिळालेल्या अनुभवाचा फायदा हा आपल्यासाठी का करून घेऊ नये? केवळ नोकरी किती वर्ष आपण करायची? मग आपण आपल्या मर्जीप्रमाणे, आपल्या स्टाईलप्रमाणे सहली का आयोजित करू नये? असं एक मनात कुठेतरी होतं. म्हणून काही मित्रांच्या साथीने आम्ही ट्युलिप हॉलिडे संस्था सुरू केली. जेव्हा संस्था सुरू केली तेव्हा खूप स्ट्रगलिंग पिरियड होता तो. लोकांना नव्याने ट्युलिप ही कंपनी एस्टॅब्लिश होत होती, माहिती करून द्यायची होती. मग तेव्हा नाव काय ठेवावं हा एक आमच्या समोरचा मोठा मुद्दा होता. आम्ही खूप नावं सर्च करत होतो, पण मला असं नाव हवं होतं जे युनिव्हर्सली ते उच्चारलं जाईल व्यवस्थित आणि त्या नावातून मला त्यांचा एक लोगो जो आहे ना तो मिळेल. आणि त्यावेळी एक ऑरेंज कंपनीचा मोबाईल फेमस होता, तर त्याला ऑरेंज फळाचं सिम्बॉल हेच त्यांनी लोगो ठेवलं होतं. पण असं काहीतरी पाहिजे. आणि मग माझ्या डोक्यात आलं की ट्युलिप. आणि मग ट्युलिप म्हटल्यानंतर ते ट्युलिपचं फूल जे आहे, जे अतिशय युनिक असतं, जे युरोपमधल्या हॉलंडमध्ये होतं, जे त्याला खूप कलर्स असतात, ते खूप लोकांना भावतं. त्यामुळे आम्ही ट्युलिप हे नाव त्या ठिकाणी घेतलं. ऑटोमॅटिकली ट्युलिप फुल हेच आमच्या कंपनीचं लोगो झालं. लोक गमतीने म्हणतात की टुरिस्ट आणि दिलीपचं कॉम्बिनेशन आहे म्हणून. <laughs> पण ट्युलिप हे त्यामागचं कारण की त्या फुल जे आहे ते खूप मनाला भावलं. आणि
पण कधी कधी आपल्यापेक्षा आपले कस्टमर जे असतात ते जास्त क्रिएटिव्ह असतात.
हो हो हो
कारण हे तर माझ्यासाठी सुद्धा एक युनिकच आहे.
Yes.
Tulip आणि टुरिस्ट याचं ते दिलीप
काही पर्यटकांनी माझं नाव ट्युलिप यादव असं सेव्ह करून ठेवलंय मोबाईलमध्ये.
अरे वा, क्या बात है, बहुत बढिया. आणखी क्रिएटिव्ह आहे काहीतरी.
Yes.
Good good good.
काय आपली जी शब्द असतात ना, आपल्या इथे चपकल बसताना वाटतात, पण तुम्ही जेव्हा थायलंडमध्ये जाता, अमेरिकेत जाता, युरोपमध्ये जाता, तर तुमचं ते नाव क्लिअरली उच्चारता आलं पाहिजे. आता जर प्रोनाऊन्सिएशन वेगळं झालं की ते आपल्यालाच ऐकायला कसं तरी वाटतं. तर आपल्याला देखील ते हास्यास्पद वाटतं की अरे, आपलं नाव असं उच्चारलं जातं. त्यामुळे ट्युलिप हे नाव जगभरात लोकप्रिय आहे. त्यामुळे ते आमचे गाईड म्हणा, हॉटेलियर्स म्हणा, ते व्यवस्थित उच्चारतात देखील.
क्या बात आहे. तर आपल्याबरोबर आहेत श्री ट्युलिप यादव आणि त्यांनी आता पुन्हा एकदा युरोपला तुम्ही पुन्हा एकदा चालला आहात.
दरवर्षी आपण युरोपला जातोच.
दरवर्षी.
वर्षीचा संकल्प आमचा 2025चा युरोपला पर्यटकांना घेऊन जाण्याचा आहे.
वा, कधी चालली तुमची ही युरोपची टूर?
नॉर्मली आम्ही युरोपला जाताना आता बेस्ट सीझन कुठला म्हणाल तुम्ही, कारण आपल्याकडे येणारा पर्यटक ही लहान मुलं असतात, सिनियर सिटीजन असतात, त्यामुळे त्यांना जमेल अशी थंडी म्हणा, तिकडचा निसर्ग जो जो आपण डोक्यात आपला अभिप्रेत आहे तसाच असला पाहिजे. असा जो काही सीझन असतो तो एप्रिल, मे, जून हा बेस्ट सीझन असतो. आणि ते एप्रिल, मे, जून ह्या तिन्ही महिन्यामध्ये आपल्या सहली होत आहेत. आणि डिसेंबरचा एक व्हाईट ख्रिसमस ज्याला म्हणतो, जो युरोपमध्ये संबंध जोरदार असतो, तो ह्या येत्या 25 डिसेंबरला आपण इटली, स्पेशल इटली आणि नीस, जे मोनॅको, मॉन्टे कार्लो आहे, फ्रान्सची बॉर्डर, अशी एक आपण सहल येऊन जातो. आणि आपली जे रेग्युलर युरोपच्या सहली आहेत त्या मात्र सांगता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात होते.
ओके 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 पण एकंदरीतच तुमचं जे युरोपवरचं जे प्रेम आहे, हे प्रेम पर्यटकांना तुम्ही जाणून देण्यासाठी किंवा पर्यटकांना जास्तीत जास्त चांगला अनुभव मिळावा यासाठी सरांचं एक वैशिष्ट्य आहे की सर हे प्रत्येक टूरवर जातात. म्हणजे कंपनीचा मालक जो असतो तो एका पर्टिक्युलर टाईम नंतर म्हणतात, नाही, आता आमचे जे काही ऑपरेटर्स वगैरे असतील हे जातील बरोबर, पण हा माणूस असा आहे की जो प्रत्येक टूरला आपल्या प्रत्येक कस्टमरला चांगला अनुभव मिळावा, जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने त्यांना युरोप बघता यावं यासाठी स्वतः टूरवर जात असतात. सर, हे काहीतरी वेगळंच आहे, भन्नाट आहे काहीतरी हे.
येस, याचं कारण काय माहिती का नितीनजी? माणूस एकदाच जातो युरोपला, जसं तुम्ही मगाशी म्हणाल तसं, आणि तो आपली एक आर्थिक पुंजी साठवून जातो. म्हणजे असे कित्येक पर्यटक बघितले जे लोन काढून येतात. मला एक पर्यटक माहिती आहे की ज्यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवून ते माझ्या सहलीवरती आल्या होत्या. अशा माणसाला युरोपला गेल्यानंतर त्याचं युरोप परिपूर्ण व्हावं हा माझा अट्टाहास असतो. आणि मला माझ्या स्वतःवरती खूप कॉन्फिडन्स आहे की मी गेलं की मी ते करून आणीन. कदाचित हा सहकाऱ्यांवरचा अविश्वास नाही, पण कदाचित असं होईल की अरे, मी असतो तर ते मी असं केलं असतं, मी असतो तर तसं केलं असतं. मग ते किंबहुना किंचित असं कशाला, तर आपणच प्रत्यक्ष टूरवरती जाऊ, ज्या काही गोष्टी असतील त्याला आपण प्रत्यक्ष फेस करू. कारण अडचणी, आम्ही रोडवरती असतो, अडचणी काही सांगून येत नाही. त्यामुळे आलेल्या अडचणीवरती कसं पॉझिटिव्हली मात करावं हे या एवढ्या वर्षातून मला व्यवस्थित मी ते आत्मसात केलेलं आहे. त्यामुळे गेलेल्या पर्यटकांना त्यांच्या पैशाचा पुरेपूर मोबदला मिळावा आणि आपला अनुभव जो एवढ्या वर्षाचा आहे तो प्रत्येक पर्यटकांशी शेअर व्हावा, हा त्यामागचा माझा अट्टाहास असतो. आता माझा मुलगा यश, तो देखील माझ्याबरोबर टूर्स करतो आहे. बाकी काही कलिग आहेत, तेही चांगल्याच सहली करतात, पण मॅक्झिमम सहलीवरती मी अवेलेबल नसेल तर हा ऑप्शन म्हणून त्याकडे बघतो, आता मी जाणं जास्त पसंत करतो. त्याचं तुम्हाला छोटी छोटीशी उदाहरण सांगतो. एकदा मी युरोप सहलीवरती होतो आणि लंडनच्या विंडसर कॅसल नावाचं एक कॅसल आहे. तो कॅसल राजा आणि फॅमिली, रॉयल फॅमिलीच्या काही ऍक्टिव्हिटीजमुळे तो बंद होता. सगळ्या पर्यटकांनी सांगितलं की आज विंडसर कॅसल बंद आहे, पर्यटक कंपन्यांनी, आणि लोकांना फ्री टाइम फॉर शॉपिंग दिलं. युरोप सारख्या ठिकाणी येऊन अख्खा दिवस केवळ लोकांना फुकट सोडणं हे माझ्या तत्वात बसत नव्हतं. मी त्या ठिकाणी काय केलं, म्हणजे मी काय करू शकतो, मग अशी आम्ही काय केलं की तिथे शेक्सपियरचा एक बर्थ प्लेस आहे, स्ट्रॅटफोर्ड अपॉन एव्हन नावाचं.
मी माझ्या एजंटला सांगितलं की तुला आजचे पैसे दिलेले आहेत, माझ्या पर्यटकांनी बसचे पैसे भरलेले आहेत, तर मला ह्याऐवजी तिकडे घेऊन चला. आम्ही तो अख्खा दिवस स्ट्रॅटफोर्ड अपॉनला घेऊन गेलो. लोकांना एवढा आनंद वाटला. एक तर नाटकप्रिय आपली मराठी मंडळी असतात आणि शेक्सपियरची बर्थ लोकांना बघायला मिळाली.
क्या बात.
त्यामुळे हा डिसिजन मी ऑन the spot घेऊ शकलो. मला कोणाच्या परवानगीची गरज नव्हती, कोणाला विचारायची गरज नव्हती. I am the owner.
बरोबर आहे.
आणि पर्यटक प्रचंड खुश झाले. संध्याकाळी जेव्हा रेस्टॉरंटला आम्ही एकत्र जमलो तेव्हा इतर पर्यटक आणि माझ्या पर्यटकांच्या चेहऱ्याचा आनंद वेगळा होता. तो मला खूप काही देऊन गेला. Same like this year, या वर्षी आम्ही व्हेनिसला होतो आणि व्हेनिस बघायचं अतिशय उत्तम माध्यम म्हणजे व्हेनिसची गंडोला राईड. त्या गंडोला तुम्हाला संपूर्ण आतलं 900 वर्षापूर्वीचं व्हेनिस फिरून आणतात. ज्यावेळी मी व्हेनिस आयलंडवरती पोहोचलो, तुफान पाऊस आणि ते पाऊस इतका की लाटा सुरू झाल्या आणि ती व्हेनिसची गंडोला बोट असते ती उडनची असते आणि लाटांनी ती आणखी हेलकावे घ्यायला लागली. ते बघितलं तर त्या गंडोलियन सांगितलं की आम्ही बोटी चालवणार नाही. त्यामुळे सगळे पर्यटक येत होते सगळ्या कंपन्यांचे, बंद आहे म्हणून पुढे जात होते. पाऊस चालू होता, पण मला ते पटत नाही की माझ्या पर्यटकांनी युरोपला आल्यानंतर व्हेनिस न बघता जावं. लोकांना वाटलं मला तासभर वेळ द्या, तुम्ही फिरून या, मी इथेच भेटावे आपल्याला, मी काहीतरी विचार करतो, काहीतरी बघतो. मी परत तिथे गेलो, त्यांना रिक्वेस्ट केली, तेव्हा म्हणाले की आज ऑपरेट होणार नाही. लकीली समोर छोट्या छोट्या मोटर बोट उभ्या होत्या. त्या मालकांशी जाऊन मी बोललो की असं असं आहे आणि माझ्या लोकांना फिरून आणणार का तुम्ही? तेव्हा हो, अशा म्हणजे भाव देखील दुप्पट होतात. म्हणजे मी किती भाव द्यायला तयार आहे, तर माझ्या लोकांना व्हेनिस फिरून आणा.
क्या बात.
त्याने आम्हाला 5 बोटी दिल्या आणि त्या मोटर बोट होत्या ज्या सेफ्टीच्या दृष्टिकोन चांगल्या होत्या. आणि पर्यटक परत त्यावेळी तिथे पोहोचले. आल्यानंतर आम्ही सगळ्यांना सांगितलं की पटापट सगळ्यांनी 10,000चं बॅच करायचं आणि बसायचं. सर तुम्हाला सांगतो, नॉर्मली गंडोला अर्धा पाऊण तासाची असते, लोक 1 तास ते पण स्पीड बोटने संपूर्ण व्हेनिस फिरून आले. आणि जेव्हा परत आले त्यावेळी लोकांचा आनंद म्हणजे ॲप्रिशिएट करण्यासारखा होता. आणि जेव्हा पुन्हा एकदा आमच्या बस पार्किंगमध्ये जेव्हा आम्ही भेटलो आणि इतर कंपन्यांचे पर्यटक भेटले तेव्हा ते एक कंपॅरिझन झालं. आणि पण माझा पर्यटक प्रचंड खुश होता.
बरोबर.
हे तिथे मी होतो, कोणत्याही पैशाचा विचार न करता मी तो डिसिजन घेऊ शकलो आणि तो लोकांना आनंद देऊ शकलो. कारण परत काही लोक व्हेनिस बघायला येणार नव्हते, पण लोकांनी तो आनंद घेतला जो मी कधी प्लॅन केला नव्हता किंवा त्याआधी मी असं कधी केलं नव्हतं. पण आपली जर विचारसरणी तशी असेल पॉझिटिव्ह की आपण पर्यटकांना चांगलंच द्यायचं की त्या दिवशी तुमची पावलं पडत जातात.
क्या बात आहे. म्हणजे ॲक्च्युली डिसिजन मेकिंग बिझनेस सगळ्यात महत्वाचं. म्हणजे ॲक्च्युली कसं असतं ना, काही लोक आपल्या कामाकडे बिझनेस म्हणून बघतात आणि काही लोक ध्यास म्हणून बघतात. आणि ते दिलीप सर हे आपल्या बिझनेसकडे ध्यास म्हणून बघतात आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणात कष्ट घेत असतात. दुसरी गोष्ट की युरोप म्हटलं की खूप सारे देश आहेत.
बरोबर आहे.
ओके, आपण कुठले कुठले देश कव्हर करतो आणि किती दिवसाची टूर असते तुमची?
कसं असतं ह्या युरोपमध्ये ना, शेंगेन कंट्रीमध्ये 22-23 देश येतात. त्यातलं आपल्याला नेमकं काय पाहिजे ना, हे आपण एकदा घ्यायला पाहिजे की ह्याच्यामध्ये की बघण्यासारखी, ऑफकोर्स युरोप अख्खाच बघण्यासारखं आहे. म्हणजे युरोपची मजा अशी आहे की तुम्ही तासनतास बसने जरी प्रवास केला तर दर तासाला तुम्हाला एक वेगळी ब्युटी बघायला मिळते. पण त्यातलं महत्वाचे प्रदेश कोणते, महत्वाचे देश कोणते, हे आपल्याला निवडावे लागतात. साधारणतः स्टँडर्ड याच्याप्रमाणे लंडन पासून ते इटलीपर्यंत पर्यटक प्रवास करतात. त्याच्यामध्ये 10 देश कंप्लीट करतो आपण. त्याच्यामध्ये पहिल्यांदा लंडन असतं, मग फ्रान्स असतं, मग बेल्जियम आहे, नेदरलँड आहे, जर्मनी आहे, स्वित्झर्लंड आहे. स्वित्झर्लंड वाटेवरती जात असताना एक लिचेस्टाईन नावाची एक छोटी कंट्री आहे. त्याच्यानंतर ऑस्ट्रिया आहे आणि इटली आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला जास्त मोठ्या प्रमाणावरती, मुबलक प्रमाणावरती स्थलदर्शन आहे की जे म्हणजे लंडन म्हटल्यानंतर जे आपल्या भारतीयांना अतिशय आकर्षणाचा विषय, तेव्हा लंडन हे आहेच आहे. फ्रान्स म्हटल्यानंतर आयफेल टॉवर आणि या सेव्हन वंडर्स पैकी या गोष्टी आहेत. तुम्ही जेव्हा बेल्जियमला येता तेव्हा मॅनेकन पीस हा सगळा भाग आहे. हॉलंडला आल्यानंतर तुम्हाला ट्युलिप गार्डन्स आहेत, कॅनल क्रूज आहे. एक जगातलं युनिक देश या ठिकाणी कुठे डोंगर नाही, संपूर्ण सपाट असा भाग असलेला संपूर्ण भाग तो आपण बघतो. त्याच्यानंतर स्वित्झर्लंड जे जगाचं नंदनवन आहे. त्या ठिकाणी गंडोला राईड आहे, म्हणजे रोपवे पासून माउंटेनवर जाणाऱ्या ट्रेन पासून बर्फाच्छादित हिमशिखरांपासून सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. आणि मग ऑस्ट्रिया आणखीन एक अतिशय सुंदर देश आणि इटली जो हिस्ट्री ज्यांनी क्रिएट केली, जगावरती राज्य केलं, युरोपवरती राज्य केलं, हा सगळा भाग जो आहे तो आपला शक्यतो आपण टूरमध्ये कव्हर करतो. त्यात मग दिवसागणिक जर आपण थोडंसं छोटे किंवा मोठ्या टूर्स करतो थोडंसं रिलॅक्सेशन दृष्टिकोनातून. त्यामुळे हा गाभा आहे युरोपचा असं मला नेहमीच म्हणायचं आहे. बाकी ईस्टर्न युरोप देखील आहे, स्कॅन्डिनेव्हियन कंट्री देखील आहेत, त्याही आपण करतो वेगळ्या सीझनला. पण एप्रिल मे युरोप म्हटलं की लंडन टू रोम हा एक स्टँडर्ड जे आहे की तेवढे एकदा बघितलं ना की तुमचं काही राहून गेलं असं होत नाही. आलेला पर्यटक असा तुम्हाला दिसणार नाही की अरे माझं अमुक गेलो मी युरोपला लांब आणि ही गोष्ट बघायची राहिली.
राहून गेली.
तर त्या गोष्टी तुम्हाला सगळ्या, म्हणजे त्याच्यामध्ये माउंटन्स आले, बीचेस आले, बर्फ आला, की नद्या आल्या, शॉपिंगचा पार्ट आला, त्याच्यानंतर हिस्टॉरिकल मॉन्युमेंटमध्ये इटली आलं, ह्या सगळ्या गोष्टींचं कॅथेड्रल आलं, ह्या सगळ्याच गोष्टींचं उत्कृष्ट कॉम्बिनेशन म्हणजे लंडन टू रोम ही सहल.
एक्झॅक्टली, म्हणजे प्रत्येकाचं एक ड्रीम डेस्टिनेशन असतं युरोप म्हणजे. अगदी आम्ही सुद्धा असा अनेक दिवसांपासून प्लॅन करतोय की कधी मग कोणाच्या माझ्या वाढदिवसाला 50व्या, बायकोच्या 50व्या वाढदिवसाला, असे साधारणपणे लोक एक हे करत असतात ना?
खूप प्लॅनिंग करतात. अॅनिव्हर्सरी असते किंवा अॅनिव्हर्सरी पॅरिसलाच करा, असे खूप तुला पाहिजे. मला या दिवशी आयफेल टॉवर वरतीच मिसेसला गिफ्ट द्यायचं आहे. मला तर आठवते माझ्या एका सहलीवरती एक कपल माझ्या स्वित्झर्लंड स्पेशल सहलीवरती ग्लेशियर 3000 नावाचं माउंटन आहे, त्या माउंटन वर ते त्या कपलने एकमेकांना रिंग घालून त्यांनी एंगेजमेंट सेलिब्रेट केली.
क्या बात आहे.
त्यामुळे लोक खूप युनिक प्लॅनिंग करून येतात. कधी कधी मुलं आपल्या आई वडिलांना भेट देतात की युरोप आईचा 75 वाढदिवस तो युरोपमध्ये सेलिब्रेट करावा, त्यामुळे तीच अमकी डेट घेतली पाहिजे असं असतं. मुलांसाठी काही की तू छान अभ्यास कर, दहावीला चांगले मार्क मिळाले, मी तुला युरोपला पाठवेल, अशी खूप मुलं माझ्याकडे येत असतात. त्यामुळे वेगवेगळा कन्सेप्ट असतो, पण गिफ्टचं माध्यम मात्र युरोपच असतं.
या संदर्भात तुम्ही आता एक सेमिनार घेत आहात.
येस.
तो त्या सेमिनार विषयी सांगा.
युरोपचं सेमिनार ना हा एक माझ्या स्वतःचा आवडीचा विषय आहे. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो की पेपरमधल्या मोठमोठ्या जाहिराती म्हणा किंवा टीव्हीवरच्या जाहिराती, ह्यामुळे लोकांना कन्फ्युज होऊन जातात. 1 लाखात युरोप. मला एक सांगा नितीन सर, की आज युरोप म्हटल्यानंतर 70 एक हजारापर्यंत तुमच्या विमानाचं तिकीट आहे, एक 20,000 रुपये तुमचा विजा आहे, एक 1500 ते 1600 रुपये तुमचा इन्शुरन्स आहे. अशीच तुमची किंमत जी आहे ती सांगता 80-90 हजारापर्यंत किंवा त्याहून जास्त आपली पोचते. त्यानंतर उरलेल्या पैशामध्ये तुम्ही युरोप कसं दाखवणार आहात? 1.5 लाखात युरोप कसं होऊ शकतं? तुम्ही काय हॉटेल देणार, काय फूड देणार, काय साईट सीन देणार, हे सामान्य पर्यटकाला कळत नाही. तर पर्यटक कन्फ्युज होतो, अरे हे तर 4 लाख म्हणतात आणि जाहिरात आली 1.5 लाखाची दुसऱ्या संस्थेची, तर नेमकं याच्या मागचं गुपित काय आहे किंवा तिथे गेल्यानंतर काय गोष्टी बघायला पाहिजेत, काही गोष्टी नाही बघायला पाहिजेत. आपल्या मुंबई पुण्यातला पर्यटक तसा चिकित्सक असतो, पण असे बरेचसे पर्यटक जे आहेत जे इतर भागातले आहेत की ज्यांना युरोप माहिती आहे पण युरोपमध्ये नक्की काय बघावं हे कळत नाही. आणि मग हे कन्फ्युजन जे आहे लोकांच्या मनातून दूर व्हावं, लोकांना व्यवस्थित युरोप कळावं म्हणून आपण एक फ्री सेमिनार घेतो की ज्या माध्यमातून लोकांना फक्त ह्या बाबतीतलं एज्युकेट करण्याचं काम आम्ही करत असतो. लोकांनी बुकिंग कोणत्याही संस्थेबरोबर करावं, पण मला येऊन सांगू नये की तुमची सहल महाग आहे, माझ्या सहलीमध्ये काय आहे हे एकत्रित लोकांना मला ब्रीफ करता येतं. कदाचित मी जे ब्रीफिंग करतो ते माझ्या स्टाफकडून होणार नाही किंवा कुणाकडून काही मुद्दे राहून जातील, त्यामुळे लोकांना एकत्रित करायचं, त्यांना स्क्रीनवरती प्रेझेंटेशन दाखवायचं, त्यात आपण काय काय गोष्टी जवळून बघणार आहोत, कुठल्या गोष्टीला एंट्री फी असते, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना समजून सांगायच्या, लोकांच्या शंकांचं निरसन करायचं. कारण बऱ्याचशा लोकांच्या मनात काही अंधश्रद्धा म्हणतो आपण की भीती असते, खूप चालायला लागतं का, खूप लगेजचा प्रॉब्लेम आहे का, काही ना म्हणतो वाटतं की अरे इथे विजाच मिळत नाही. त्या सगळ्या गोष्टी जर आपण नियमानुसार केल्या तर खूप सोप्या आहेत. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा परामर्श एकाच ठिकाणी व्हावा म्हणून आपण हे फ्री सेमिनार घेतो की ज्या माध्यमातून लोक एज्युकेट होतात आणि त्या माध्यमातून लोकांना आवडलं तर ते आपल्याकडे बुकिंग देखील करतात.
26 तारखेला माझ्या मते तुमचं हे ठाण्यामध्ये आहे.
26 ऑक्टोबरला आपण ठाण्यात सहयोग मंदिर हॉलला संध्याकाळी 5:30 वाजता हे घेतलंय.
सहयोग मंदिर.
आणि मग डोंबिवलीतल्या पर्यटकांसाठी आपण 27 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता सर्वेश हॉलला हे फ्री सेमिनार घेतलंय की ज्यात पर्यटकांनी यावं, आपल्या शंकांचं निरसन करून जावं. It's is totally free, यात तुम्हाला कुठली एंट्री फी नाहीये. तर तुम्हाला एकदा आल्यानंतर तुम्हाला कंपल्शन पण नाही की आमच्याचकडे बुकिंग करा, पण तुम्ही युरोप समजून घ्या, हा त्या मागचा माझा हेतू आहे. जर मी समजावू शकतोय, लोकांच्या शंकांचं निरसन करू शकतोय, तर पब्लिक डोमेनवरती येऊन हे का करू नये, हा त्यामागचा उद्देश आहे.
एक्झॅक्टली. तर लक्षात ठेवा, 26 तारखेला म्हणजे 26 तारखेला 26 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता ठाणे शहरातील सहयोग मंदिर सभागृहामध्ये ट्युलिप हॉलिडेजचं हे युरोप मार्गदर्शन मेळावा आपण याला म्हणू शकतो.
Yes.
तर हा जो युरोप मार्गदर्शन मेळावा आहे हा 26 तारखेला, 26 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता ठाणे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये असलेल्या सहयोग मंदिर सभागृहामध्ये होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा युरोपला जायची इच्छा असेल, युरोपच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल, कारण I think Dilip sir हे अतिशय योग्य माणूस आहे. जो माणूस 125 वेळेस युरोपला जाऊन आलेला आहे त्याच्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन तुम्हाला कोण करू शकतं? हा एक साधा सोपा प्रश्न आहे. आणि डोंबिवलीला देखील सर्वेश हॉलमध्ये 27 तारखेला सायंकाळी 5 वाजता याच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. युरोप अतिशय सुंदर आहे, प्रत्येकाचं ते ड्रीम डेस्टिनेशन असतं, निश्चितपणे जायला हवं. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही जो काही युरोप बघितलेला आत्तापर्यंत तो DDLJमध्ये, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमच्या कामाला सुरुवात केली त्यावेळेसच माझ्या मते 95 सालीच दिलवाले आला होता.
हो.
राईट?
हो.
<laughs> म्हणजे त्याला DDLJला जेवढ्या वर्ष झाले तेवढंच तुम्हाला सुद्धा झालेलं आहे.
दिलीप सर, तुम्हाला दुसरी गंमत सांगतो. आपला हिंदीत आपण तुम्ही फक्त चित्रपट म्हणून बघितला आणि त्या चित्रपटाने खूप गल्ला केला. पण तुम्हाला सांगतो, स्विसची मंडळी आणखी हुशार आहेत. त्यांनी त्यांचं मार्केटिंग केलं आणि ती जी काही गावं आहेत ना किंवा ती जी काही रेस्टॉरंट्स आहेत जिथे कुठले त्या पिक्चर शूटिंग झालं, त्याचे छोटे छोटे क्लिप्स तयार करून त्याची एक टूर असते.
त्याचं मार्केटिंग केलं.
माझ्या स्विस स्पेशल मध्ये मी मुद्दाम घेतो की या ठिकाणी ह्या ह्या पार्टचं शूटिंग झालं, या ठिकाणी अमुक पार्टचं शूटिंग झालं. त्यामुळे आपला चित्रपट आज 25 वर्ष होऊन गेला, पण त्याचा रेव्हेन्यू स्विस गव्हर्नमेंटला अजूनही मिळतोय.
क्या बात.
ते बघायला पर्यटक जात आहेत. तो छोटासा ब्रिज, त्याच्यावरून शाहरुख खान मागे वळून बघतो, पलट पलट पलट, आणि तिथे तो पोस्टर लावलंय आणि त्या पोजवरती लोक कपल्स आहेत, एकमेकांना तशाच प्रकारे पोज फोटो काढतात.
पलट.
तर it's a really unique experience.
I think टिटलिस याच्यावर माउंटनवर
जतन केलं त्यांनी. टिटलिसवरती आहे, ट्रेन स्टेशन त्यांनी मेंटेन केली आहेत आणि तो पिक्चर जो आहे की त्यांनी आणि तुम्हाला दुसरी गंमत सांगतो किंवा अभिमानाची गोष्ट म्हणजे यश चोपडाजी जे आहेत आपले ख्यातनाम दिग्दर्शक आणि होऊन गेले निर्माते, त्यांनी स्वित्झर्लंड खूप लोकांना जवळून दाखवलं. त्यामुळे अतिशय त्यांच्याबद्दल हाय रिस्पेक्ट त्यांच्या चित्रपटांसाठी आहे आणि त्यांनी खूप छान छान लोकेशन जे आहेत स्विस पण लोकांसमोर आणली आणि त्याच्यामुळे लोकांना स्वित्झर्लंड जास्त आवडायला लागलं असं स्विस गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी बॉलिवूडच्या चित्रपटाला खूप चांगल्या प्रकारे डोक्यावर घेतलं.
म्हणजे शिर्डी के साईबाबा नंतर खऱ्या अर्थाने शिर्डी फेमस झालं असं आपण म्हणतो बऱ्याचदा.
<laughs>
त्याच पद्धतीने DDLJ नंतर हे जे युरोप टूर आहे, स्वित्झर्लंड जे आहे, खूप म्हणजे मी तसं आता कॅमेरावर काही गोष्टी सांगता येत नाही, पण खूप सारे लोक असे तिथे जातात टिटलिस माउंटनवर आणि काजोलनी ज्या पद्धतीची साडी नेसली होती तशीच ती शिफॉनची साडी नेसून तिथे फोटो काढणारे असे असंख्य लोक आहेत. आणि तुम्हाला सुद्धा जर काही सगळे अनुभव ऐकायचे असतील किंवा अनुभवायचे असतील तर 26 तारखेला सरांचं जे सेमिनार आहे त्या सेमिनारमध्ये नक्की सहभागी व्हा. स्क्रीनवर नंबरसुद्धा दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकतात. पुन्हा एकदा सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
आणि तुमच्या बोलण्यातून तुम्ही इथे युरोप उभा केलेला आहे. अगर भगवान ने चाहा तो हम भी आपके साथ आएंगे.
Most welcome, most
Thank you very much. धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून, घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महानगरपालिकेतील शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक, खारेगावचे सुपुत्र श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो हीच परमेश्वराकडे प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक, खारेगावचे सुपुत्र श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना, बँकेच्या ग्राहकांना, भागधारकांना, संचालकांना आणि ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक चिरायू हो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी पाटील यांच्या वतीने ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.